छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तारपा हे केवळ एक पारंपरिक वाद्य नसून आदिवासी जीवनाचा आत्मस्वर आहे. निसर्ग, अध्यात्म आणि सामूहिक जीवनशैली यांचा सुरेल संगम म्हणजे तारपा. देवकार्य, विधी, सणोत्सव, सामूहिक नृत्य आणि उपासना यातून घुमणारा हा नाद आदिवासी समाजाला एक लयीत बांधतो. अशा या तारप्याला राष्ट्रीय पातळीवर सन्मान मिळवून देणारे पालघर जिल्ह्यातील वाळवंड गावचे सुपुत्र, ज्येष्ठ तारपावादक भिकल्या लाडक्या धिंडा यांना भारत सरकारकडून पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. या सन्मानामुळे संपूर्ण आदिवासी समाजामध्ये आनंद आणि अभिमानाची लाट उसळली आहे. तारपा हा केवळ ऐकण्याचा अनुभव नसून अनुभवण्याची साधना आहे. निसर्गातून जन्मलेले सूर, वाऱ्याशी संवाद साधणारा नाद आणि माणसाच्या अंतःकरणाला स्पर्श करणारी लय या साऱ्यांचा संगम तारप्यामध्ये दिसून येतोय. आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक जीवनामध्ये तारप्याला अनन्यसाधारण महत्त्व असून हा नाद केवळ संगीत न राहता सामूहिक चेतनेचा आवाज बनतोय. निसर्ग, मानव आणि अध्यात्म यांच्यातील नातं जोडणारा हा स्वर म्हणजेच आदिवासी संस्कृतीची ओळख आहे. भिकल्या धिंडा यांना तारपा वाजविण्याचा वारसा आजोबांकडून मिळाला आहे. गुरे चारत असताना अवघ्या दहाव्या वर्षी त्यांच्या जीवनामध्ये तारप्याचा नाद उतरला. जंगल, डोंगर, वारा, पक्षी, माती या साऱ्यांतून त्यांनी सूर शिकले. त्यामुळे त्यांच्या बोटांतून निघणारे सूर शिकवलेले नसून जगलेले आहेत. ते तारप्याबद्दल बोलतात तेव्हा केवळ वाद्याविषयी नाही, तर संपूर्ण जीवनदृष्टी मांडतात. तारप्याची निर्मिती, त्यामागील तत्त्वज्ञान, त्याचे सांस्कृतिक अर्थ आणि आदिवासी जीवनातील स्थान ते अत्यंत साधेपणानं पण खोल आशयासह मांडतात. भिकल्या धिंडा यांच्या कलेची दखल यापूर्वीही घेतली गेली आहे. दोन हजार बावीस साली नवी दिल्ली येथील संगीत नाटक अकादमीकडून त्यांना अमृत पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. आता मिळालेला पद्मश्री पुरस्कार हा त्यांच्या वैयक्तिक कलेपेक्षा त्यांनी जपलेल्या परंपरेचा, संस्कृतीचा आणि तारप्यावरील अपार प्रेमाचा गौरव आहे. हा सन्मान प्रमुख म्हणजे मुख्य प्रवाहाने आदिवासी संस्कृतीला दिलेली मान्यता असल्याचं मानलं जात आहे. दोन हजार तेवीस साली नाशिक येथे झालेल्या प्रगतिशील लेखक संघाच्या तिसऱ्या जिल्हा साहित्यिक संमेलनाचे उद्घाटक म्हणून भिकल्या धिंडा उपस्थित होते. यावेळी त्यांनी आदिवासी बोलीमध्ये केलेल्या मार्मिक आणि आशयपूर्ण भाषणानं उपस्थितांची मनं जिंकलेली होती. साधे भोळे व्यक्तिमत्व असलेले भिकल्या धिंडा यांनी तारप्याला केवळ जपलं नाहीये, तर ते जगासमोर प्रतिष्ठेने मांडले. त्यांनी आदिवासी संस्कृतीला प्रदर्शनात नाहीये, तर सन्मानाच्या स्थानी नेऊन ठेवले. आज त्यांचा पद्मश्री सन्मान एक स्पष्ट संदेश देतोय. आदिवासी कला ही केवळ लोककला नाही, ती लोकांची संस्कृती आहे. ती उपेक्षित परंपरा नसून भारतीय संस्कृतीची मूळ धारा आहे.
तारप्याचा नाद जसा निसर्गाशी एकरूप होतो, तसाच भिकल्या धिंडा यांचा जीवन प्रवास परंपरेशी एकरूप झालाय. त्यामुळेच हा त्यांचा गौरव फक्त एका व्यक्तीचा नसून तो संपूर्ण आदिवासी अस्मितेचा विजय मानला जातोय. भिकल्या लाडक्या धिंडा यांना पद्मश्री पुरस्काराबद्दल मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. आपण जपलेली परंपरा, जिवंत संस्कृती आणि जागतिक स्तरावर पोहोचवलेला तारप्याचा नाद यासाठी आदिवासी समाज आपला सदैव ऋणी राहील. तारपा वाजत राहो, संस्कृती जिवंत राहो, आदिवासी अस्मिता अढळ राहो.
चांगला वाटतं, कसा वाटत चांगला, मन समाधानाला. हातात अजून दिला नाही पण मन समाधान झाला. कधी ना कधीतरी मिळणारच आहे, हे माझा भाग्य समजा असा.
किती वर्षापासून तुम्ही हे वाद्य वाजवता?
मी ज बारीकच्या म्हणजे दहा बारा वर्षापासून गाई चारायला लागलो, तेथून तर मी गुराशी माझा वादीच चालवा असा हे वाद्य वाजवायचा म्हणजे शरीर पण चांगला आणि मन मन समाधान होय. याच्यात जे काय मी देवाची आराधना करत ते तुम्हाला माहीत नाही पडल, पण त्याचा ऐका ऐकाय मन समाधान चांगला वाटत.
किती किती अ, व काय- कशाने हे तयार केलं जातं?
काय हे हे माडाचं पात आणि हे बंबू, हे बंबू अन नर आणि मादी असा परिवार बनवलेला आहे आणि त्याला दुधी जोडलेली आहे.
अ, आता तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल?
तरुण पिढीला काय सांगायचं आता, त्याला समजवला पाहिजे आणि समजला पाहिजे, त्याला कळला पाहिजे ही संस्कृती टिकवायला.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सौरभ कांबळे, पालघर.